नमस्कार मित्रांनो, मी doctor Shrikant Kulat, consulting physician, Kulat hospital and eye care center, Akot. आज आपण जाणून घेऊया मधुमेह होण्यामागील कारणाविषयी. यामध्ये खास करून आपण डायबिटीज 2 म्हणजे डायबिटीज मेलायटस याविषयी जाणून घेऊया. पहिलं मुख्य कारण आहे अनुवंशिकता, दुसरं कारण आहे इन्व्हायरमेंटल फॅक्टर. अनुवंशिकता म्हणजे काय, तर जर तुमचे आई वडील किंवा त्यांच्या जवळच्या नातेवाईकांमध्ये जर मधुमेह असेल तर तुम्हाला इतरांच्या तुलनेनं मधुमेह होण्याचे चान्सेस वाढतात. त्याचबरोबर इन्व्हायरमेंटल फॅक्टरमध्ये आहार हे अत्यंत महत्त्वाचे आहे. यामध्ये स्निग्ध पदार्थ, मधुर पदार्थ यांचे अधिक प्रमाणात जर सेवन असेल, त्याचबरोबर जंक फूड जसे की पिझ्झा, बर्गर, त्याच्यानंतर बिस्किट, पाव यांचे अधिक प्रमाणामध्ये सेवन असेल तर तुम्हाला इतरांच्या तुलनेमध्ये मधुमेह होण्याचे चान्सेस हे वाढतात. त्याचबरोबर मद्यपान, धूम्रपान या सवयीमुळे देखील मध्ये महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर विहारामध्ये तुम्ही जे व्यक्ती सतत एका जागी बसून काम करत असतील, ज्यांची फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी असेल, त्यांच्यामध्ये देखील मधुमेह होण्याचा चान्स इतरांच्या तुलनेनं जास्त आहे. जे व्यक्ती सतत स्ट्रेसमध्ये असतील, नैराश्यामध्ये असतील, त्याचबरोबर चिंता करत असतील, ज्या व्यक्तींमध्ये बीपी म्हणजे हाय बीपीचं प्रमाण जास्त असेल, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जास्त असेल, त्याचबरोबर महिलांमध्ये PCOS नावाचा आजार ज्या महिलांमध्ये आहे त्या महिलांमध्ये देखील मधुमेहाचे प्रमाण इतरांच्या तुलनेमध्ये जास्त आढळते. त्याचबरोबर जे व्यक्ती झोप व्यवस्थित घेत नाहीत, रात्री जागरण करतात आणि दुपारी खूप झोपतात, अशा व्यक्तींमध्ये देखील इन्सुलिन रेजिस्टन्सची निर्मिती होऊन त्यांना मधुमेह होऊ शकतो. यामधील बहुतेक कारणं जी आहेत ती मनुष्याच्या कंट्रोलमध्ये आहेत. जेणेकरून योग्य आहार आणि विहाराचं जर नियोजन झालं तर आपण मधुमेह होण्यापासून आपल्या शरीराला रोखू शकता. त्याचबरोबर ज्यांना मधुमेह झालेला आहे त्यांनी जरी योग्य आहार आणि विहाराचे नियोजन केल्यास आपण आपल्याला मधुमेह जो आजार आहे त्यापासून मुक्ती पाहून मधुमेह मुक्त होऊ शकता. धन्यवाद.